Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज लक्ष्मीपूजन नंतरचा जो दिवस असतो, आज आहे बलिप्रतिपदा. आणि हो, मी काम करता करता फोन कॉल्स करून घेते, म्हणजे हातात फोन घेऊन बोलणं मला टाइमपास वाटतो, म्हणून मी नेहमी इयरफोन घालून जे काही मला देवाचं ऐकायचं असेल, प्रेमानंदजी महाराजांचं ऐकायचं असेल, आईशी बोलायचं असेल, बहिणींशी बोलायचं असेल, सासूबाईंशी बोलायचं असेल, मी कानामध्ये इयरफोन घालून बोलते, म्हणून तुम्हाला कानामध्ये इयरफोन दिसतोय. आज बलिप्रतिपदा आहे आणि आज माझे सासू सासरे आणि माझे दीर, जे की I think मी एकदा अंतापूरला गेली होती तेव्हा मी थोडंसं शूट घेतलं होतं, तर ते तिघं येणार आहे. माझी लहानी जाऊ सुरेखा, ती आज माहेरी गेली, पुतणी पण माहेरी गेली. अंतापूरवरून सांबोडे गाव आहे, तिथे माझ्या जावेचं माहेर आहे, तर तिला थोडं बरंही नाही आहे, तर मग ती आज गेली तिकडे. तर मग हे लोक येत आहे. मी आत्ताच आत्यांना फोन केला होता, मी आत्या म्हणते सासूबाईंना, की लंच बनवू का, पण त्या बोलल्या की नाही, आम्ही लंच बाहेर करणार आहे, आम्ही थोडं उशिरा निघणार आहे, तर आम्हाला पोचायला तीन वाजतील, तर लंच नको बनवू. तर ते हॉल्टिंग येणार आहेत, आज ते थांबणार आहेत. तर आमचा नाश्ता वगैरे करून झाला, पोहे बनवले होते. ह्या सगळ्यांना सांगते, अरे फराळ केलं आहे ते खा ते खा, पण कशाचे पोहे बनवले होते नाश्त्याला. आणि बापरे, कालचं ते आपण खूप असं नाही का सजावट करतो, रांगोळ्या, पणत्या, दिवे, शोपीस, तरी पण मला आज लक्षात आलं की खूप सगळे शोपीस, छान असे दिवे मी नाही लावले, विसरली मी लावायला. आणि खरं सांगू तर मनात सारखं कुठे ना कुठे मला मिलिंदची आठवण येत होती. मी नाही बोलली काल, कारण की मोठा सण होता बुवा, लक्ष्मीपूजन होता आणि बा आपल्यामुळे बाकीच्यांचा मूड का खराब करायचा. परंतु मी दिवसभर काम करत असताना काल मी अनेकदा इमोशनल झाली. सारखं असं वाटतं ना, आपला एवढा भाऊ गेलाय बुवा आणि काय आपण सण करायचा असं, पण करावं लागतो, नाईलाज असतो. काही गोष्टी जाणारा जातो, आपली कुठली गोष्ट राहत नाही, आपण सगळं करतो, खातो पितो नाही का. तर मनात कुठे ना कुठे सारखी मला त्याची काल आठवण येत होती. आता तो उद्या तर भाऊबीज आहे. आईवडिलांचा फोन आला होता, त्यांना सांगितलं मी माझे सासू सासरे येत आहे म्हटलं, मी आता नाही सांगू शकत की मी कधी येणार आहे. त्यांनी तर नाही केली दिवाळी, न दे न पूजासुद्धा नाही केली त्यांनी, फराळ पण नाही बनवला, घरं पण नाही आवरले, काहीच नाही केलं, कारण एकच वर्ष झालं आहे आणि एवढं स सोपं नाही आहे त्याला विसरणं. आईशी तर माझं रोज बोलणं होतं, तर आईला म्हटलं बघेल म्हटलं मी आता कधी येईल ते मी सांगेल म्हटलं उद्या, आज तर नाही सांगू शकत. तर चला आता कपड्यांचं मशीन लावलं आहे, कपडे वगैरे वाळत टाकून देते, लंच वगैरे बनवते आणि मग ते येतीलच तीन वाजेपर्यंत. चेहऱ्यावर बघा माझे किती सूज आहे. मी रात्री अडीचला झोपली, अडीच वाजता. पणत्या बिनत्या ते सगळं आवरत आवरत मला नाही आवडत तसं ठेवायला, तर अडीचला मी झोपली लिटरली, म्हणून चेहरा माझा असा सुजलेला आहे, जो की रोजच उठल्यावर दिसतो. चला मी आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
आले ते आणि आता मी दरवाजा खोलते त्यांच्या स्वागतासाठी. नाशिकच्या घरामध्ये ते फर्स्ट टाईम आहेत.
या
बोलो.
Welcome to Nashik.
अरे सुंदर आहे देवारा वगैरे.
दादांची बाई.
अगं भूकच खूप लागली होती ना, म्हणून यांनी खाल्ले होते आमलेट वगैरे, पण मला जेवायचं.
हे बाय. छोटू काका.
येस.
हा.
सेम लावून घेतलं.
हे तुझ्या रूममध्ये ते स्लायडिंगच्या.
त्या रूममध्ये ठेव तिकडचं.
अजून किती तिकडे.
नाही नाही.
आज तरी ड्रायव्हर ड्युटीला नाही भाग्य.
काय घ्यायचं?
म्हटलं आपण त्याला कोण म्हटलं एवढं ड्रायव्हिंग आहे, मग तो म्हणे चला मीच येतो म्हणे.
एवढ्या अंतराला काय ड्रायव्हर
ते तुमचं पहिलं होतं त्या घरात.
तुम्हाला माहिती का, पॉवर स्टेअरिंग पॉवर ब्रेकचा फरक पडतो. गाडी आणली तुम्ही?
आम्ही
एट हंड्रेड आणली आहे. मधल्या तीन चार खाली काय तिथं पोलो लावली.
हे छान आहे रे, नको मी पाठीशी मस्त आहे. करून घेतली.
गॅरेजवर त्या खुर्चीच्या पाठीमागे होते.
हे आणि ते शिवाजी महाराज पण.
हम्म.
आपण आता पाणी पिलं खाली परत.
अच्छा.
ते मारले.
काम पे लगा दिया है.
गाईज बघा आपली करीना काम पण करते.
त्यामुळे लोळली जरा.
काम करते बस, मला लोकांना दाखवायला नाही आवडत मी काम
करतो ताई तुम्हाला फोन आम्ही.
हे बघा भांडे बेंडे लावते, चहा करते आजी बाबांसाठी.
हो, हो, मुक्कामी
किती गुणाची झाली बघा करीना आपली.
हा तुम्हाला करतो फोन.
गुणाची होती मी आधीपासनं.
आणि आधी खूप गुणाची होती, पुण्याला ठेवली मग थोडी,
हो.
आता परत गुणाची झाली.
हा.
कोणत्या?
तुझ्या बाबाचं त्यांनी काम केलं ना, तो बाबा त्या बाबाकडे पैसा यायला इतके मार्ग होते.
पैसे आणायचा ना तो.
दामोदर.
काय काहीच खायला काहीच नकोय. काय नाही, दादांना लागेल.
फक्त चहा घ्यायचा.
आईला झोपून घेऊ का?
ती झोपू दे, ती वार रात्री उशिरा झोपते ना.
तो जे म्हटला ना, मामा पेट्रोल पैसे नाही. घे घे भाऊ.
अरे मला नाही म्हणणार.
तो म्हणतो, पेट्रोलला पैसे नाही.
त्यांनी म्हटलं तुझं ऐकलं का? ही गाडी उभी मोटरसायकल, ते पेट्रोलला पैसे नाही. उलटा
आई आईला उठून ती चहा घेते म्हणून विचार.
अं, एक प्रश्न होता मला. सिन्नर कोण कोण चाललंय?
का बरं?
सांगा ना.
मी तर उशिरा जाईल. थोडा वेळ दहा मिनिटं जाईल.
अच्छा. नाही, मग पोलो नाही लागत आहे ना आपल्याला?
पोलो कुठे जाते?
पोलो द्यायची आहे.
देऊन दे, देऊन दे.
नाही, गाडी माझ्याच व्यक्तीला द्यायची आहे, पण त्याला
मम्मीला मला.
जावं लागेल ना थोडं दहा मिनिट.
याआधी मला अनेकदा असे कमेंट आलेले आहे, बऱ्याच मैत्रिणींना माझी सासरची लोकं बघायचे होते, तर आम्ही लांब राहत असल्यामुळे त्यांचं कधी येणं जाणं नव्हतं. दोन हजार सतरामध्ये आम्ही ठाणे सोडलं होतं, सॉरी ठाण्याला आम्ही गेलो होतो. तर त्याआधी आम्ही सात वर्ष नाशिकमध्येच होतो. तर अंतापूर ताराबादला राहतात माझे इन लॉज आणि तेव्हा ते यायचे, नेहमी येणं व्हायचं. पण लांब गेल्यानंतर आणि आता त्यांचं पण कसं वय होत चाललं आहे. माझे फादर इन लॉ व्हाईट ड्रेसमध्ये बसलेले, आमचे दादा ते ड्रायव्हिंग करून यायचे फोर व्हीलर. तर इतकं लांब त्यांचं येणं शक्य नव्हतं. आता जवळ आलं म्हणून आता ते येतील, दिसत जातील तुम्हाला. ब्लू शर्टमध्ये जे बसलेले आहे ते माझे दीर आहेत. त्यांचं नाव मुकेश आहे, परंतु त्यांचं पेटनेम छोटू आहे. तर आम्ही सगळे त्यांना बाकीचे छोटू म्हणतात आणि मी छोटू भाऊ म्हणते. तर इथे आम्ही अनेक विषयांवर अशा पद्धतीने डिस्कशन चालू आहे. ते आल्यानंतर चहा वगैरे बनवला मी, जसं की मी म्हटलं ते लंच वगैरे बाहेरूनच करून आले आणि चहाबरोबर मग मी त्यांना थोडंसं दिवाळीचं फराळ, शंकरपाळे वगैरे दिले. दादांना आवडले, ते बोलले मला की तू हे शंकरपाळे घरी बनवले का, तर म्हटलं हो. आणि हे बघा, तिथं चहा पाणी झाल्यानंतर आम्ही किचनमध्ये आलो. ओट्यावरती बराच पसारा होता आणि माझ्या सासूबाईंना पण खूप बोलायला लागतं आणि माझ्या आईला पण खूप बोलायला लागतं आणि मला स्वतःलाही खूप बडबड करायला लागते. तर माझ्याकडे जेव्हाही कुणी पाहुणे येतात, आता ह्यांना तर पाहुणे नाही म्हणू शकत नाही का, हे तर माझे सासू सासरे, पण समजा आई आली, बहीण आली, मैत्रीण आली, कोणी लेडीज आली तर मी असंच करते, किचनमध्ये खुर्ची देते बसायला, म्हणजे गप्पा मारणंही होतं आणि एकीकडे माझं कामही चालू होतं. तर आता family म्हटल्यानंतर पर्सनल विषय असतात आणि गप्पा मारताना आपण कसं कुठल्याही विषयावर चर्चा करतो, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे इथे. तर त्यांना थोड्या झोपल्या होत्या आल्यानंतर, थकून गेल्या होत्या त्या प्रवास करून, खूप काही लांब नाही आहे इथून, पण आता त्यांचं सेवन्टी फाय एज आहे, त्याच्यामुळे त्रास होणारच ठरला. तर ओट्यावरचा पसारा मी इथे आवरते आणि त्यांना चहाही दिला आणि मग आम्ही गप्पा मारतोय. तर इतक्या गप्पा मारतो आम्ही, इतक्या गप्पा मारतो आम्ही, सगळे विषय चावळतो, इकडचे तिकडचे, काय कसं कुठे काय झालं, नातेवाईकांचं असेल नाही का. सेम आईच्याही बाबतीत तसंच होतं आणि ते सेम सासूबाईंच्याही बाबतीत तसंच होतं.
का बाहेर गेले का?
नाही, ते ती तिघं गेले सिन्नर लगेच येणार.
पप्पांना म्हटलं मी तोंड दाखवून या, चांगलं नाही वाटत ना.
मला दोन गोष्टी आणल्या आणि मग तुम्हाला दोन गोष्टी आणल्या. काय पळवली मी आज.
बुलेटवर जातील पोरी.
हा.
तिला काय खायचं होतं ते सगळं आईसारखं. मी तिला आजच बोलले, कालच बोलले, माझा जन्म माझ्या पोटी घेतला म्हटलं. आजीचा सायनस घेऊन आली, आत्याचा स्वभाव घेऊन आली.
नाही मा आत्याचा स्वभाव.
अगं रफ आहे ना मग तू, पिंकी आत्यासारखी रफ आहे ना तू.
मी किती प्रेम.
अगं
तू पण तर तुझ्या आत्यावर गेली आहे ठमे.
तुम्ही माझ्या आत्या पाहिलंय मग काय सांग सांग काय ऐकलंय?
नाही, ऐकलंय ना. तूच बोलते की तू तुझ्या आत्यावर गेली.
एक माझी आत्या होती.
हे कडं छान वाटतं ना ग. मी मस्त वाटतं हातात.
माझ्या पण हातात असतं, मी आता काढलं सणाच्या बांगड्या म्हणून घालत आता म्हणून काढलं, नाही तर माझ्या हातात कडच असतं. घरी पिशवीत होत.
आई दादांना शिवाय चांगले.
आई दादा असं काही खातील का त्यांची डाळ?
मग मी बघितलंय कितीदा.
काय काय मग आम्हाला भूकच नाही बाई.
देवा कितीला जेवता तुम्ही?
उशिरा जेवू ना आपण.
ते आल्यावरच ना.
हा, ते आल्यावर जेवू सकाळी.
हिला शेव तरी सांगितली असती की शेवभाजी काय खाला आता? माझं तर काय नाही.
नाही बाई, मला मटण खाण्याची.
फोन करायचा ना मला.
आई पण मटण नाही खात. मटण मी नाही, तुला नाही माहिती भैया किती बडबड करतो.
आई पण म्हणजे अजून कोण नाही.
मी नॉनव्हेज श्रावण बंद केलेलं. तो इतका बोलतो.
त्याच्यामुळे असं असं आजारी जे पडली आहे ना तू, त्यामुळेच येते.
हा या जगामध्ये किती लोक असे आहे ना जे व्हेजिटेरियन आहे.
अरे बट त्यांची बॉडी अडॅप्टेड असते त्या न्यूट्रिएंट्स कॉन्ट्रॅक्ट करायला पहिल्या दिवसापासून, तुझी नाही आहे.
तो इतका बोलतो त्याच्यासोबत मला नॉनव्हेज सोडलं तर इतका बोलतो. त्याला म्हटलं जगामध्ये किती लोक आहे असे नॉनव्हेज नाही खात.
मला बी करतात हे खूप कटकट करते. तोच प्रसाद बी करेल.
तो म्हणतो आधीच तुझ्या तुला गरज आहे ह्या वयामध्ये.
एवढे पाय दुखतात तरी ती मटण खात नाही. पाय आणि आता हाडांचं मटण खायला सांगते. ते रोज मिळतं असं आहे तसं नाही का.
मम्मा तुझं
मी ते प्रेमानंदजी महाराजांचं ऐकते ना, प्रॉब्लेम
नाही आहे.
अगं काय ग ते प्रेमानंदचं कोणतरी मला सांगितलं.
त्यांचं सारखं ऐकायची, सारखं असं आहे मिलिंदचं असं झालं ना, मग मला डोक्यातून माझ्या जातच नाही ते.
प्रेमानंद
मग ते सारखं मी ऐकून ऐकून माझ्यावर ते हे होऊन गेला की नाही ते चांगलं नसतं हे घे. मग मी सोडलं असं श्रावण महिन्यात बंद केलं. मग नंतर श्रावण नंतर नवरात्र, गणपती बाप्पा एक मागे एक, मग नाही इच्छा नाही इच्छा होत.
गणपती एका मागे एक चालूच आहे ना. नाही, हे सगळे खातात, मी नाही खात. मी काय करते, करतात कटकट, अंडे खाऊन घे, असं करून घे, काय ते कशी.
हम्म. हम्म.
हां,
मांस नको म्हटलं.
आमलेट पोळी खाऊन घेऊ ना. काय
अंडे अंडे त्यांना सांगावं लागेल काय आता अंड्यांना ऑमलेट खाता का तुम्ही?
ऑमलेट खाऊन घेते मी. सकाळी इच्छा होत होती, हे खात होते ना.
हम्म. हॉटेलमध्ये का घरी?
नाही, घरी. ती म्हणे एक एक आमलेट खाऊन घ्या. कोण स्वयंपाक करेल म्हणे, बाई आलेली नाही, काल बी आली नाही, आज बी आली नाही,
आज नाही
हां.
रात्री बी आली नाही.
मी तीन दिवस आधी आली.
झाडाय पुसायला आणि भांड्याला एक बाई.
मला काय माहिती.
नाही, नुसती भांड्याला आहे, सगळ्याला
अच्छा.
मला नाही पैसे दिले,
लावली होती, ती आजारी होती ती.
ऍक्च्युली झाडाय पुसायला पाहिजे, एवढं मोठं घर आहे ना, त्या घराची इतकी वाट
जाऊन दिले बाईक नाही.
फार वैतागली ती बाई तर.
लागली, मला किती वाईट वाटतं ते घर बघून.
ती काय म्हणे, सकाळी इतकी कटकट करत होती,
ती दीड दोन किलोमीटर
एवढं सुंदर घर पण छान वाटत.
मी वैतागे गो आता म्हणे, मला जाऊ द्या म्हणे, अशी करत
तर तिथं लोक
हम्म.
मग हात नाही म्हणतस म्हणे अशी
लूक देतात.
आवरलं का मग तिने दिवाळीचं घर सगळं?
लोक लूक देतात.
थोडंफार आवरलं, परत आवरलं, धुत होती डायरेक्ट डायरेक्ट
त्यांना असं आश्चर्य वाटतं ना.
हा.
भिंती.
भिंती काय सगळं.
पण नाही दिसणार.
हम्म.
काय?
पण आजारी पडते ना लगेच आणि होत नाही.
हा, तेच ना.
त्या बाया सर चार हजाराची लावली होती ना
तिच्या आईलाही खूप प्रॉब्लेम.
तिखट
त्या
महिना
तिखट आहे.
महिना चार हजार झाडणं पुसणं बाराशे धुण्याचे बाराशे
कशाचे चार हजार? अच्छा,
आता टाइमपास
भांड्यांचे बाराशे पोळ्या.
एका कामाचे बाराशे रुपये?
सोया स्टिक आणले
हा, एका कामाचे बाराशे, अंतापूरला
बापरे, इथे सातशे.
सोया स्टिक आणले तुमच्यासाठी.
बाराशे,
बापरे.
सोया
सोया.
छत्तीसशे रुपये महिन्याची लावली होती.
बा धुणं भांडे झाडू फरशी.
हा.
नाही, धुण्याचं मशीन लावतो.
तुम्हाला आवडतं ना?
अच्छा, मशीन घेतलंय का?
बरं आहे ना, वर मशीन आहे.
हो का? मग चार हजार कशाचे एवढे?
बा भाकरी पोळ्या. ती
अच्छा.
तुम्हाला काही सिरियल बघायचं आहे?
आजारी होती ना.
हा हा हा. त्यांना इलाज होऊन जातो. स्वच्छ होती का? हम्म.
नाही, स्वच्छ आहे.
हा.
तिची आई होती माझ्याकडे, खूप स्वच्छ होती म्हातारी, ब्राह्मणच होती.
ती अ, कविताची आई ती नाही करत वाटतं काम, कविता वंदनाची आई.
नाही, ती ती तिने सांगा विचारत होती ती आता मागे की म्हणे नाही ना म्हणे काही नाही.
हा का? हम्म. तिची मुलगी माझ्याकडे काम करते, त्या रोज म्हणजे यायच्याच बुवा अशा, पण मी करायची, जाऊ दे बुवा, कोणाला कपभर चहा पाजल्या आणि काय नाही का.
ठीक.
मी त्यांना प्रत्येक वेळेस आले का चहा करायची, यायच्याच त्या अशा.
काही टी व्ही शो बघायचा तुम्हाला?
गल्लीमध्ये आल्या की येऊनच लागायच्या.
कपिल शर्मा का काही
कविता येते का कधी? कविता, कविता बी येत असेल ना कधीतरी?
का हा, कविता ती सांभाळायला गेली आहे.
हा, येते का ती माहेरी आल्या का नाही येत?
नाही, आता नाही, तिला कोणी आणत नाही. तिची आई पण को त्या मुलाकडे राहते. मुलगा बी वारला ना ती बिवबाईचा.
हा हा, मग का
हां, मग ती विधवा आहे. शेतीबाडी बरी आहे ना, ते त्या गावाला जात.
अच्छा, वंदना पण वारली.
माझं नाही वारली, फक्त आता कविता आणि ती बिवबाईच आहे आणि ती भाऊज आहे.
हम्म. हम्म, आणि सून आणि एक लहान पण मुलगा आहे का? मला तर मुलं नाही आठवू राहिले त्यांच्या आता.
मला पण नाही आठवण.
विभागाचा शासन निर्णय जारी झालाय. गेल्या काही दिवसात ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून महापालिका आणि नगरपालिकांमध्ये निधीचा वर्षाव केला गेला होता.
आणि ती काय कोणाकडे बी आता अशी राहायला राहून जाते.
आता महायुती सरकारनं फर्स्ट ट्रक
क ती भिवबाई.
कोणाचं बाळ सांभाळायला,
आमदारांसाठी निधीची
हा,
कोणाचं काय असं करत राहते.
जाहिरात केली, पण सरकारच्या निर्णयामुळे जुन्या आमदारांना
ते दाई म्हणून पण जातात ना दवाखान्यात पण.
दाई म्हणून हो जाते त्यावरून.
नाराजीची चर्चा आहे. त्यामुळे आता आवश्यकतेनुसार जुन्या आमदारांना प्रत्येकी दोन ते अडीच कोटींपर्यंतचा निधी उपलब्ध करून दिला जातोय आणि याबाबतचे आदेश सुद्धा लवकरच काढले जातील अशी माहिती सूत्रांकडून मिळते.
माझ्या वेळेस पण होत्या ना, टिनूच्या वेळेस दवाखान्यामध्ये. डॉक्टर काकांकडून होत्या बा त्या, का होत्या असं. हा, प्रतीक चिड चिडवत असतो टिनूला. म्हणजे मी ते भुलीचं इंजेक्शन दिलेलं असतं, मी झोपलेले होते. पण मग जशीच जन्म झाला बाळ रडतं ना, ती रडली.
आणि या सगळ्या संदर्भात सत्ताधारी आणि विरोधी आमदारांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत?
आणि मग मी त्यांना विचारलं भुलीत पण, अं, काय झालं हो मावशी, काय झालं बा मला असं. त्या म्हणे पोरशे हो. तर तो प्रतीक काय मीला चिडवतो टिनूला, पोरशे हो, पोरशे हो.
हा.
यांना सांगितलं ना असं झालं होतं, तर तो काय चिडवत राहतो तिला.
तिचा आता वाढदिवस येईल ना.
हा, सत्तावीस म्हणून.
हा.
मी तुम्हाला शिकवते ॲप डाउनलोड कसं करतात. वरती करा ॲपसाठी. हां, स्लाईड करा या साईडला.
इकडे.
हां, अरे परत करा एकदा. वरती पहिले वरती करा.
हॅलो.
स्लाईड.
हा अडाबा सेफ आहे मग त्याच्याऐवजी
प्ले स्टोअर तुमचा चष्मा कुठे आहे?
प्ले स्टोअर आहे.
हा, दाबा त्याला.
प्ले स्टोअरला जाऊ.
दहा का?
सर्च सर्च
आहे.
त्याला टॅप करा हम्म.
सर्च. ओके.
आता वरती सर्च सर्च लिहिलंय बघा.
हां.
त्याला टॅप करा बरं. हम्म, तिकडे टाका डब्ल्यू व्हॉट्सअप.
कुठे? इथे का?
हा, इकडे ना आलं कीबोर्ड लगेच आलं डब्ल्यू.
इथे का?
हा, याला कीबोर्ड म्हणतो ना.
हां, डब्ल्यू.
तेव्हा व्हॉट्सअप पहिलेच होतं, त्याला टॅप करा. सेकंड आहे व्हॉट्सअप.
याला.
टॅप करा. हम्म, दाबा. आता इथे व्हॉट्सअप मेसेंजर आलं. व्हॉट्सअप.
हो.
कल ट्रेनिंग होने वाला है क्या?
जास्त नको बोलू.
चल काय?
नाही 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 ती नाही जाणार.
पाहिजे आता.
माझा नेक्स्ट क्वेश्चन की काय होता?
तुला कसं माहिती?
मी विचारलं आणि
दादांचं देऊन
गेला कुठे तो?
बाथरूम मध्ये ते आल्यावर देते तुमच्या ताटात थांबा. पप्पांना पापड द्यायचं.
दे ना.
मी दादांची भाकरी कडक करते. पण ती होणारच एवढी बारीक नाही ती कडक होईल.
पण कडक आवडत नाही मग तुला सवय नाही का?
हम्म. दादांना पहिल्यापासून गरम लागतं. थांबा मी भाकरी गरम करते.
डिशला घ्या.
खालून त्यांना डिश द्यावी लागेल ना, ताट नाही.
हे एवढे कसे केले?
हा.
एवढे तू केले का?
हो. एवढं तरी चालतं ठीक आहे. म्हणजे गरम पाहिजे का कडक पाहिजे विचारतो की.
दादा, गरम पाहिजे की कडक पाहिजे?
कडक कडक.
कडक पाहिजे.
ये बाबा. एकदम पतली करायला पाहिजे होती मग उद्या करेल.
टेस्ट चांगली आहे बरं माझी.
चांगली आहे ना? मला वाटलं तिखट लागेल. ए टिनू, हे बघ कसं दिसतं असं मागून लांबून असं वाटतं इथे काहीतरी आहेच काय.
जायचं बाकी संगे बसले. माझी पाण्याची बॉटल कुठे?
बिग बॉस मध्ये म्हटलं आपण.
आणल्यात कॅमेरा.
अम्मा.
हा.
फोर्क.
टिनू, जरा तेल आण या वाटीत.
ए बाबा, मी आज खूप मसाला तेल कमीच वापरलं.
हा का?
आपण खूपच तिखट करतो.
हम्म, आज पण
आम्हीच माझ्या
कमीच पाहिजे खरं.
हा नाही, एवढं तिखट आहे नाही खात.
ते बेटा तुला
दादा तर बिलकुल नसते खाल्ली तिखट असते.
पण नसते खाल्ली. मी सांगून जाणार.
मग एवढं तिखट नाही खात, मला माहिती आहे.
हा सांगणार होता.
आमची भाजी म्हणजे ना दादांनी तर खाल्लीच नसती.
आम्ही एकदम
सिम्पल ना.
खूप तिखट.
तिखट.
हा नाही म्हणून नाही नाही इतकं नाही खायचं ना, मग डोके बनतात.
आम्ही एकदम खतरनाक तिखट करतो. कानातून धुवून गेल डायरेक्ट.
तो मसाला पण खूप डेंजर आहे, तो मी कमी वापरला आहे.
हा.
खूप डेंजर मसाला आहे तो.
थोडंसंच खायचं हो, महिन्यातून एकदा खायचं, डोळ्यातून पाणी येईपर्यंत खायचं.
हा, काही
काही पण तिखट नाही खायचं. फ्रीज घेऊन गेली ना.
तिखट तिखट करत आहे.
राहते ना, दोन होते आधी, विकून टाकलं त्या कामाला बाईला. आता
आम्ही आमच्या फोन आहे का तुमच्याकडे?
मला माझ्या खूप टिनू दादांना व्हॉट्सअप होती.
मग फोन.
टिनू बोलली आता मम्मीला मेसेज करा, दादा म्हणतो स्वयंपाक कर.
आमच्या घरच्या family मेंबर खास करून जेंट्स लोकांना नॉनव्हेज खूप आवडतं. तर मटन भाकरी भात असं जेवण बनवलं होतं. आणि हो, मी तुम्हाला याआधी सांगितली नाही ही गोष्ट, म्हणजे यावर्षीचा जो श्रावण लागला होता तेव्हापासून मग त्याच्यानंतर मी नॉनव्हेज खाल्लंच नाही. जसं की मी व्हिडिओत बोलली आहे की मी प्रेमानंदजी महाराजांचं ऐकून ऐकून माझी इच्छाच नाही होत. तर हे बघा इथे जेवतायत. आधी दादा जेवले, मग प्रशांतजी जेवले, आता हे तिघं जेवतायत आणि नंतर आत्या आणि मी जेवण करेल. तर आत्या पण नॉनव्हेज नाही खात.
नाही, ते खायचंच नाही ना.
आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
उलट मी तर सगळं खाल्लं.
आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हे बघा, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सासू सुना जेवण करत आहोत. आणि जेवण करता करता मी अनेकदा उठले, कोणीतरी काहीतरी मग मागितलं की मग मी उठायची. आत्या मला बोलत पण होत्या की तू कितीदा उठते, तर म्हटलं काही नाही, मला सवय आहे. आणि आपल्या बायकांना ही सवयच असते नाही का, की आपण असा उपवास सोडते तेव्हासुद्धा मला ते उठबस करावीच लागते आणि त्याची मला सवय झाली आहे, तर मला काही वाटत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा.